नमस्कार, मी मोरेश्वर बडगे. Hi Maharashtra मध्ये आपलं स्वागत आहे. राजकारण फार गढूळ झालं आहे, नासा आहे. नेमकं काय सुरू आहे हे राजकारण्यांनाही कळेना झालं आहे. नीतिमत्ता, तत्वज्ञान वगैरे वगैरे सर्व बाजूला पडले आहेत आणि राजकारणासाठी, म्हणजे निवडून येण्यासाठी नको त्या गोष्टी, नको त्या क्लुप्त्या वापरल्या जात आहेत. आज असाच प्रसंग घडला. वसई विरारमध्ये भाजपचे सरचिटणीस, राष्ट्रीय सरचिटणीस vinod tawde एका बैठकीसाठी एका हॉटेलमध्ये आले आणि हाय व्होल्टेज ड्रामा झाला. जरांगे नाही, तावडे हे तिथे पैसे वाटण्यासाठी आले आहेत असा आरोप करून बहुजन विकास आघाडी नावाची एक विरार वगैरे त्या भागात या आघाडीचा जोर आहे. त्या बहुजन विकास आघाडीचे कार्यकर्ते आणि नेते हितेंद्र ठाकूर यांनी धिंगाणा घातलं. तब्बल 4 तास तिथे तावडेंना अडकून ठेवलं होतं. तावडे पैसे वाटण्यासाठी आले आहेत, वाटतायत, नाही नाही त्या गोष्टी पसरवण्यात आल्या. संजय राऊत, सुप्रिया सुळे कंपनीने त्याच्यावर प्रतिक्रिया सुद्धा दिली की हे काय सुरू आहे वगैरे वगैरे, तावडे यांना अडकवण्याचा डाव आहे वगैरे वगैरे. खुद्द हितेंद्र ठाकूर यांनी तर म्हटलं की बाबा तावडे इथे आले आहेत, म्हणजे तावडे इथे येणार आहेत हॉटेलमध्ये, याची टीप मला भाजपच्या लोकांनीच दिली. आता हे हितेंद्र ठाकूर यांनी जाहीरपणे सांगितल्यामुळे सर्वत्र हवा पसरली की vinod tawde यांना अडकवण्यासाठी भाजपच्याच लोकांनी हे अडकवलं, हे कारस्थान रचलं आहे.
तब्बल 4 तास हे सर्व तमाशा चालला. नंतर हितेंद्र ठाकूर, त्यांचा मुलगा क्षितिज आणि vinod tawde हे एकाच मोटारीतून हॉटेल बाहेर पडले. म्हणजे मग ते 4 तास जो गोंधळ घातला तो कशा करता? म्हणजे ज्यांनी भाजपचा नेता पैसे खातो अशी हवा 4 तास पसरवली, त्याच्यासोबत तावडे एका गाडीतून गेले. या तावड्यांचंही चुकलं आणि हितेंद्र ठाकूर त्यांचंही चुकलं. हितेंद्र ठाकूर म्हणाले की आम्ही मित्र आहोत. त्यांनी म्हटलं, तावडेंनी म्हटलं सोडून द्या, जाऊ द्या, मिटवा. मी म्हटलं सोडून दिलं. ते काय सोडून दिलं, काय झालं, ते काय कोडवर्ड्स आहे ते असावे. त्यामुळे आता सर्व ते मामला तर निपटला आहे. हे दोघं पत्रपरिषद घेणार होते, पण निवडणूक आयोगाने सांगितलं की पत्रपरिषद घ्यायची नाही, निवडणूक आचारसंहिता सुरू आहे. पण या विरोधकांनी म्हणजे महाविकास आघाडीच्या नेत्यांनी याचा खूप फायदा घेतला. नाना पटोले तर म्हणाले की भाऊ बाहेरचा माणूस विरारमध्ये येतोच कसा? निवडणूक जाहीर झालं, निवडणूक म्हणजे मतदानाला 48 तास असताना बाहेरचा माणूस, बाहेरचा नेता मतदारसंघात राहू शकत नाही, त्याला निघून जावं लागते. तरी तावडे फिरतायत, निवडणूक आयोग गप्प आहे. पण vinod tawde सारख्या राष्ट्रीय नेत्याशी घेतलेला हा पंगा हितेंद्र ठाकूर यांना महागात पडला. कारण त्यांचा उमेदवार, त्यांचा त्या भागातला उमेदवार सुरेश पाडवी, सुरेश हा पाडवीच ते आपली उमेदवारी सोडून भारतीय जनता पक्षात ऍडमिट झाला. म्हणजे निवडणुकीच्या इतिहासात ही एक पहिली गोष्ट असेल, प्रथमच घडलं असेल.
म्हणजे अर्ज भरल्यानंतरही एक उमेदवार इकडे तिकडे गेले आहेत किंवा बसून गेले आहेत, विड्रॉ झाले आहेत, परंतु निवडणुकीला अवघे 8-10 तास उरले असताना उमेदवार या उमेदवाराने चक्क भाजपमध्ये प्रवेश घेतला. ते हे राजकारण आहे. त्यामुळे सामान्य माणसाच्या हे पलीकडचं आहे. नेमकं काय सुरू आहे एक आहे. यात विरोधी नेते सर्व तोंड घशी पडले आहेत. vinod tawde यांनी आपली ताकद दाखवून दिली आहे की माझ्याशी पंगा घ्याल तर त्यांनी हितेंद्र ठाकूरचा उमेदवारच पळवला. राजकारण सध्या निवडणुकावर सर्व गंमत जम्मत सुरू आहे. पैसे वाटपाचा आरोप होतो, नंतर त्या आरोपाचं काय झालंय कुठं कुणालाच कळत नाही. आरोप करणारे म्हणतात की आता आपण जाऊ जेवायला सोबत, एकत्र हॉटेलमधून जातात, एकत्र कारमधून बाहेर पडतात आणि नंतर त्यांचाच उमेदवार हा भाजपमध्ये ऍडमिट होतो. काय सुरू आहे राजकारणात? कॉमेंट करा. नमस्कार.